श्री सिद्धिविनायक मित्रमंडळ यांच्या गणेश मंदिराच्या जीर्णोद्धाराचा शुभारंभ गणेश जयंतीच्या मुहूर्तावर शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या हस्ते करण्यात आला फर्ग्युसन रोड येथील एक हजार दोनशे सोळा पाटील बंगला या ठिकाणी नुकताच एसआरए प्रकल्प पूर्ण झाला आहे बऱ्याच दिवसापासून मंदिराचा जीर्णोद्धार प्रलंबित होता आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या पुढाकाराने मंदिराचं काम मार्गी लागले त्यामुळे श्री सिद्धिविनायक मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांना अनेक वर्षापासून असलेले मंदिर की ज्याचा जीर्णोद्धार लवकर होत आहे हे पाहून गणेश भक्तांमध्ये उत्साहाचं आणि आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले तसेच भव्य मंदिराचे उभारण्याचं कामही लवकर पूर्ण कार्यात येईल असे विकासक पाटील यांनी सांगितले या प्रसंगी आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांची धान्य तुला करण्यात आली हे धान्य गणेश जयंती निमित्त महाप्रसादासाठी वाटप करण्यात येणार आहे मतदारसंघाचा विकास आणि नागरिकांचे प्रेम पाहून आणखी जोमाने काम करण्याचा विश्वास आमदार शिरोळे यांनी व्यक्त केला एकंदरीत आपल्या श्री सिद्धविनायक मित्रमंडळ यांचं जे आज गणेश जयंतीच्या निमित्ताने अनेक वर्ष अनेक दशकं पूर्वीचं आज आपलं जे गणपती मंदिर आहे त्याचा आज आपण जीर्णोद्धार केला आणि खूप आता त्याचं काम त्याचं जीर्णोद्धारचं भूमिपूजन केलं आता त्याचं काम सुरू होईल आणि खूप या सगळ्या मित्र सिद्धिविनायक मित्रमंडळाच्या सर्वच भ श जे काही गणेश भक्त आहेत त्यांनी अनेक वर्ष अनेक दशक श्रद्धेने इथे गणपती श्रींची सेवा केली आहे आणि आता एक भव्य मंदिराचं इथे आ, काम सुरू होत आहे आणि लवकरच त्याचं आपण उद्घाटनसुद्धा करूया त्यामुळे मला खूप आनंद झाला की या इथे सिद्धिविनायक मित्रमंडळच्या आज गणेश जयंतीच्या निमित्ताने हे भूमिपूजन पार पडलं त्याच पद्धतीने असंच या परिसरामध्ये त्यांच्या मंडळाच्या माध्यमातून भरपूर सेवा कार्य हो। हे होत राहावं अशी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो नाही त्याला काय जे लोकांचं प्रेम आहे स्नेह आहे ते अनुभवून ते मला आज खूप वेगळा असा आनंद झाला आहे त्यामुळं ह्यातनं प्रेरणा घेऊन अजून समाजापर्यंत पोचून त्यांची सेवा अजून आत्मीयतेने कशी करेल करावी ह्याच्याबद्दल मी नक्कीच विचार करून त्या पद्धतीने याप्रसंगी डॉ अजय दुधाने दत्तात्रय सोनार सिद्धिविनायक मित्रमंडळ संस्थापक रमेश शिरकर गणेश धाडवे अध्यक्ष रोशन शिरकर उपाध्यक्ष सुकुमार मोरे सचिन शिरकर हरीश रणपिसे आकाश नवरत धनंजय नाचरे धनंजय रणपिसे सुनील आंबेकर ऋषिकेश इंगळे कृष्णा बटाणे आदी उपस्थित होते होते पार पडले भूमिपूजन आज पार पडले आणि त्यांना आज त्यांचं वाढदिवस व त्यांना वाढदिवसाच्या आज त्यांच्या निमित्ताने आमचं सगळं काम व्यवस्थित झालेलं आहे आणि त्यांना वाढदिवसाची खूप खुश होते आपले शिवाजी नगरचे आमदार सदाशिवरा इथे येऊन खूप त्यांनी छान म्हणजे बरं वाटलं आम्हाला आल्याबद्दल खूप भूमिपूजन आमचं छान झालं आणि खूप छान वाटलं मस्त वाटलं त्यांच्या वाढदिवसा निमित्त त्यांना खूप शुभेच्छा